ह्या विधानसभेला विरोधकांनी कुठेही शरद पवारांवर टीका केलेली आपल्याला दिसत नाही. लोकसभेच्या निकालानंतर सगळ्यात पहिलं करेक्शन जे महायुतीने केलं ते अजित पवारांचं परसेप्शन करेक्ट करण्याचं करेक्शन होतं असं माझं निरीक्षण आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर अजित पवारांनी शरद पवारांना एक वेगळी सहानुभूती न मिळण्याची पुरेपूर काळजी घेतली. ह्या संपूर्ण रचनेमध्ये पवारांभोवती एक संदिग्धता, कन्फ्युजन किंवा संभ्रम ठेवण्यामध्ये पण अजित पवारांना यश आलेलं आपल्याला दिसतं. मला नाही वाटत की ते आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील. लोकसभेला सगळ्या निवडणुकीच्या रचनेमध्ये सहभाग घेतला, तसा घेतला तर आपल्याला लोकल बॉडी आणि पवार असं इलेक्शन अनुभवायला मिळेल. त्यामुळे ही निवडणूक अनेक अर्थाने वेगळी असेल.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीपुढे कोणकोणती आव्हान असतील? कारण की या निकालामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला इतका कमी आमदार संख्या, इतकी कमी आमदार संख्या मिळेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. थोडासा निकाल त्यांच्यासाठी धक्कादायक होता. आता त्यांच्या पुढील, त्यांच्या पक्षापुढील आव्हानं काय असतील, पर्याय कोणकोणते असतील, यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत सकाळ समूहाच्या कार्यकारी संपादक शीतल पवार मॅडम. स्वागत आहे मॅडम. मॅडम, या विधानसभेच्या निकालामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं काय चुकलं नेमकं? म्हणजे हा प्रश्न थोडासा उशीर होतो विचारायला, पण तुम्ही काय सांगाल, काय विश्लेषण आहे?
मला वाटतं की चुकलं असं म्हणजे निवडणुकीच्या राजकारणात चूक आणि बरोबर असं काही नसतं. तुम्ही एक रचना आणि एक नियोजन घेऊन मतदारांना आवाहन करतात. ती रचना आणि ते नियोजन एकतर मतदार स्वीकारतात किंवा ते मतदार नाकारतात. त्यामुळे जे काही नियोजन आणि जी काही रचना घेऊन तुम्ही गेला होतात त्याला मिळालेला हा कौल आहे आणि तो आपण स्वीकारावा आणि पुढे जावा असं मी कुठल्याही निवडणुकीला आणि कुठल्याही पक्षाने असं बघावं असं म्हणेन. मला वाटतं की आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाबद्दल बोलतोय तर लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना भरपूर सारे गॅप्स आपल्याला दिसतात. त्यामध्ये रचनेतले काही गॅप्स दिसतात, त्यामध्ये नरेटिव्हमधले मोठे गॅप्स दिसतात, निवडणुकीच्या नियोजनातले आपल्याला अनेक गॅप दिसतात. आणि मला वाटतं की त्याचं एकत्रितपणे पूर्ण ताकदीने म्हणजे भारतीय जनता पक्षासारखा आणि महायुतीसारखा एक अजस्र अपोनंट तुमच्यासमोर, विरोधक तुमच्यासमोर असताना अशा रचनेला रचनेच्या विरोधामध्ये जात असताना तुम्ही किती ताकदीने नियोजन, नरेटिव्ह, पक्षाची रचना, निवडणुकीची रचना याच्यावर काम करायला पाहिजे. तर निवडणुकीच्या निकालानंतर आणि निवडणुकीच्या दरम्यानही अनेक ठिकाणी हे जाणवत होतं की ते झालेलं नाही आहे. उदाहरणार्थ की जागा वाटपाचा तिढा, जागा अनेक ठिकाणी जा उमेदवारी जाहीर करण्यात झालेला उशीर, अनेक ठिकाणी उमेदवारी देताना पण आपल्याला कन्फ्युजन दिसतं.
हम्म.
म्हणजे एके ठिकाणी आपण इंदापुरामध्ये हर्षवर्धन पाटील यांना पक्षात घेऊन मे बी आपलं त्यावेळेचं असं असेल की इलेक्टोरल मेरिट आणि धनगर मराठा असं न म्हणजे जस्टिफिकेशन असेल कदाचित त्यावेळेचं, उदाहरण म्हणून मी सांगते.
हम्म. हम्म.
तर दुसरीकडे मात्र आपण निष्ठा हे नरेटिव्ह ठेवतो. त्यामुळे एक एक सूत्र जे बांधलं जायला हवं होतं लोकसभेमध्ये मिळालेल्या यशानंतर, त्यामध्ये कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला ते सूत्र बांधण्यामध्ये तुलनेने कम अपयश आलं असं आपण म्हणूयात.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे अपेक्षित निकाल किंवा जो स्ट्राईक रेट त्यांना अचीव्ह करायचा होता, लोकसभेचा टिकवायचा होता, तो त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये टिकवताना अडचण आल्याचं आपल्याला दिसतं.
हम्म. हम्म. मॅडम, लोकसभेचा निकाल त्यांच्यासाठी चांगला लागला होता. सर्वात जास्त स्ट्राईक रेट, सहा मोठ्या पक्षांमध्ये त्यांचा सर्वात जास्त स्ट्राईक रेट होता. कुठंतरी गाफील राहिले का? आणि दुसरा प्रश्न म्हणजे असा की उमेदवार शरद पवारांच्या काय म्हणजे झंझावातावर अवलंबून राहिले किंवा त्यांच्या सभांवर अवलंबून राहिले आणि दुसऱ्या बाजूला उमेदवार निवड किंवा उमेदवारांवर पक्ष अवलंबून राहिला, असं काही झालंय का?
बा त्या पक्षाचं नावच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आहे.
हम्म.
त्याचे ते अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत.
हम्म. हम्म.
महाराष्ट्राचं राजकारण विधान लोकसभेच्या निवडणुकीला तर पूर्ण म्हणजे मोदी त्यांच्याबद्दल येऊन बोलले आणि त्यानंतर आपण बघितलं, तोच अनुभव आपण एकोणीसच्या इलेक्शनमध्ये पण घेतला होता की विरोधकांनी शरद पवारांवर टीका केली आणि त्यामुळे एक वेगळा निकाल बघायला मिळाला.
हम्म.
त्यामुळे तुम्ही बघा, ह्या विधानसभेला विरोधकांनी कुठेही शरद पवारांवर टीका केलेली आपल्याला दिसत नाही.
हम्म.
याचा अर्थ त्यांचा प्रभाव निष्प्रभ झालाय का, तर हे गृहीतक साफ चुकीचं आहे.
हम्म.
तो प्रभाव आहे, पण तो प्रभाव पडू न देण्यासाठीचं विरोधकांचं नियोजनाला यश आलेलं आपल्याला दिसतं. जेव्हा आपण म्हणतो की आपल्याला अपेक्षित स्ट्राईक रेट का अचीव करता आला नाही, तर लोकसभेला जागा म्हणजे तुम्ही किती जागा लढल्या तो आकडा खूप कमी होता, उमेदवारांची संख्या कमी होती आणि त्यामुळे त्या तो नवा पक्ष आहे आत्ता, कार्यकर्ते नवीन आहेत, रचना पूर्ण नवीन आहे, तर ती नवीन रचना ह्या छोट्या इलेक्शन पुरती, म्हणजे जरी मतदारसंघाचा आकार मोठा असेल तरी एक निवडणूक म्हणून जी रचना लागते पक्षाची की उमेदवार कमी होते, मतदारसंघ कमी होते, रिसोर्सेस कमी पोर इन करायला लागले अशा वेळेस पक्ष म्हणून, तर त्याला ती पुरेशी होती.
हम्म. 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 हम्म.
पण जेव्हा सर्व नेते निवडणुकीमध्ये अडकले, राज्य म्हणून आपण निवडणुकीला सामोरं जातोय, त्यावेळेस ती यंत्रणा तोकडी पडली असं आपल्याला दिसतं, ती पुरेशी राहिली नाही.
हम्म.
आणि नरेटिव्हच्या बाबतीत पण तेच झालं की इतकी लोकल इलेक्शन झाली, इतकी स्थानिक मुद्द्यांवर इलेक्शन गेली आणि विरोधकांनी कुठेच शरद पवार हा मुद्दा म्हणून चर्चेत येऊ दिला नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जेव्हा एकत्र होता तेव्हाही ह्या पक्षाचा जीव हा स्ट्रॉंग उमेदवारांवरच अवलंबून होता.
हम्म.
आणि आत्ता पण म्हणजे शरद पवार काही एकदम बदलून नाही गेलेले ना, व्यक्ती तीच असते.
हम्म.
त्यामुळे नाही म्हटलं तरी आपण थोडाफार स्वभावामध्ये, आपल्या कामाच्या पद्धतीमध्ये अडॅप्टेशन करतो, पण म्हणून आपला मूळ स्वभाव बदलत नसतो. त्यामुळे कुठेतरी आपण स्ट्रॉंग उमेदवारांवर आताही अवलंबून होतो. पण तेच आपल्याला निष्ठा जपायची आहे, आपल्यासोबत राहिलेल्या लोकांना न्याय द्यायचा आहे की आपल्याला स्ट्रॉंग उमेदवार द्यायचे, ह्या गोंधळामध्ये
हम्म.
हम्म.
अनेक ठिकाणी उमेदवारी देताना विलंब झाला, काही ठिकाणी स्ट्रॉंग उमेदवार निवडले पण ते जस्टिफाय करता आले नाही, अनेक ठिकाणी पक्षालाच कन्फ्युजन होतं उमेदवाराची ओनरशिप घ्यायची आहे का नाही घ्यायची.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं मला वाटतं की प्रत्येक स मतदारसंघात हा जो गोंधळ झाला आणि ही इलेक्शन जी होती ना की खूप उमेदवार खूप पक्ष, अशा वेळी यंत्रणा पुरेशी नसल्यामुळे जे वन टू वन म्हणजे एकच माणूस प्रचार पण करणार आहे, एकच माणूस नियोजन पण करणार आहे, एकच माणूस हे पॅचअप्स पण करणार आहेत, असं कसं होणार ना?
हम्म. हम्म.
म्हणजे ऐंशी शहाऐंशी उमेदवार आहेत तुमचे दिलेले राज्यभरामध्ये, एवढ्या सगळ्या मतदारसंघांमध्ये फक्त दोन चार लोकांच्या भरोशावर नाही इलेक्शन होत. आणि राजकीय गणितं जेव्हा तुम्हाला बसवायची असतात, म्हणजे तू लढू नकोस किंवा तुला आपण पुढची संधी देऊ, तर हे सांगण्यासाठी पूर्ण एक मॅच्युअर सिनियर लिडरशिप की जिच्या हातामध्ये काही चार अधिकार आहेत, अशी यंत्रणा आपल्याला अपेक्षित असते.
हम्म.
म्हणजे तशी यंत्रणा असेल तरच ते इक्वेशन्स आपण पॅच करू शकतो, तो विश्वास दिला जाऊ शकतो.
हो. हम्म.
मला वाटतं की तेवढी यंत्रणा आणि तो एकसंधपणा पक्षामध्ये न दिसल्यामुळे कुठेतरी लोकसभेचा स्ट्राईक रेट टिकवून ठेवण्यामध्ये विधानसभेला अपयश आल्याचं आपल्याला दिसतं.
हम्म. विधानसभेच्या निकालानंतर एक चर्चा सुरू झालेली आहे, शरद पवारांचं राजकारण इतक्या वर्षांचं संपलंय का? या चर्चेकडे तुम्ही पत्रकार म्हणून कसं बघता?
मला वाटतं की ह्या चर्चेकडे पत्रकार म्हणून बघण्यापेक्षा एक महाराष्ट्राचं नागरिक म्हणून बघून, आणि माझं जे उत्तर आहे ते मी नागरिक म्हणून देते.
हा.
कुठल्याही व्यक्तीचं राजकारण असं एका रात्रीत सुरू पण होत नसतं आणि एका रात्रीत संपत पण नसतं. मग ते पवार असू दे किंवा आणि कुठलाही राजकीय नेता असू दे.
हम्म.
पन्नास साठ वर्षाची राजकीय कारकीर्द असलेला, महाराष्ट्राचं अनेक वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या नेत्याने त्यांच्या कारकिर्दीमध्ये आपल्या राज्यासाठी, तुमच्या माझ्यासाठी असे अनेक निर्णय घेतलेले आहेत की म्हणजे मी आज घेतलेला निर्णय जो असतो तो पुढच्या काही पिढ्यांवर परिणाम करणारा असतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते राजकारण संपलं वगैरे ह्या ही चर्चाच मुळात खूप बालिश आहे.
हम्म.
विरोधकांमधल्या काही लोकांना कदाचित समाधान मिळेल अशी चर्चा करून की आता हे संपलं आणि आपण हे कसं दाखवून दिलं, आणि तो पण राजकारणाचा भाग असतो.
हम्म.
तसा आनंद करण्यामध्ये काही गैर आहे असं मी अजिबात म्हणणार नाही की आपण अनेक वर्ष ज्या विचाराला किंवा ज्या व्यक्तीला विरोध केला आहे, ज्याच्या भोवती राजकीय मांडणी केली आहे, त्याला हरवण्यामध्ये आपल्याला यश मिळालं, हा आनंद विरोधकांनी जरूर साजरा करावा.
हम्म.
पण त्यांनी काही कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे ह्या महाराष्ट्रासाठी नव्हे, या देशासाठी त्यांनी काही कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे, ते आपण असं एका निवडणुकीच्या निकालावरनं नक्कीच नाकारू शकत नाही.
हम्म.
आणि निवडणुका हे सांघिक यश अपयश असतं.
हम्म.
किमान ह्या निवडणुकीमध्ये तर कोणीच असा दावा करणं चुकीचं आहे की एका व्यक्तीमुळे एखादी इलेक्शन पूर्ण जिंकलेलं आहे कोणीतरी किंवा एखादी इलेक्शन पूर्ण हरलेलं आहे, असं ह्या निवडणुकीमध्ये वातावरण कुठेच नव्हतं.
हा. हम्म.
ज्याने प्रचंड काम केलं, मग तो उमेदवार असेल, उमेदवाराची यंत्रणा असेल, पक्षाची यंत्रणा असेल, युती आघाडीची तुमची मदतीची यंत्रणा असेल, ज्यांनी काम केलं त्यांच्या बाजूने निकाल आपल्याला दिसतोय.
हम्म.
काम याच्यापेक्षा पण मी असं म्हणेन की ज्यांचं कॉर्डिनेशन खूप उत्तम होतं ते, कारण ना लोकांना स्थैर्याकडे निकाल गेलेला दिसतो आपल्याला हा निवडणुकीचा, म्हणजे ती भावना लोकांमध्ये होती.
हो.
अशा वेळी माझ्यामध्येच, माझ्या रचनेमध्येच, माझ्या मांडणीमध्येच अस्थैर्य असेल, अनिश्चितता असेल तर मी मतदारांना कन्व्हिन्स करू शकणार नव्हतो. किमान हे आता तरी महाविकास आघाडीला उमगेल असं मला वाटतं.
मॅडम, तुम्हाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षापुढे कोणकोणती आव्हानं दिसतात? म्हणजे शरद पवार आता वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी पदार्पण करतात, म्हणजे राजकारण म्हणून त्यांनी जेवढा जोर लावायचा होता त्याच्यापेक्षा ते जास्त एफर्ट्स घेताना दिसतातच, तरी पण ते वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी आहेत. यानंतर पक्षाचं काय होणार किंवा कोण सांभाळणार, नेतृत्व काय असणार, दुसरी नेतृत्वाची फळी कुठली असणार, अशी वेगवेगळी आव्हानं तुम्हाला दिसतात का आणि कोणकोणती आव्हानं असतील?
निवडणुकीच्या निकालानंतर त्यांचं खरंच पक्ष म्हणून काय चाललंय हे याबद्दल खूप संदिग्धता आहे. म्हणजे काही क्लॅरिटी नाही अजून, काही अशी ठोस मांडणी नाही झाली. निकालानंतर एकदा शरद पवारांनी बाहेर येऊन म्हणजे त्यांनी त्यांची एक भूमिका मांडली. मला वाटतं त्या दिवशी ते कराडला गेले होते आणि त्यानंतर दिल्लीत अधिवेशनाला सुप्रिया सुळे आणि शरद पवार दोघेही दिल्लीत होते. त्यांच्या सर असलेली आता खासदारांची संख्या मोठी, त्यामुळे अनेक नेते मंडळी दिल्लीत होती. आणि त्यानंतर आत्ता परभणीचा आणि मराठवाड्याचा बीडचा पवारांचा दौरा पूर्ण झालेला आहे. ह्या काही घटना जर आपण बघितल्या म्हणजे त्यांचं दिल्लीतलं अधिवेशनाचा काळ आणि थोड्याफार प्रमाणात त्यांनी बाहेर येऊन व्यक्त केलेल्या वेगवेगळ्या गोष्टींवरची आपली भूमिका, ह्या बघितल्या तर पक्ष म्हणून असं काही फार मेजर नरेटिव्ह आपल्याला अजून दिसलेलं नाही आहे. त्यामुळे काहीही कन्क्लुजन येणं खूप घाईचं ठरेल. आणि आव्हानांचं पण मी आत्ता मला असं वाटतं की आत्ता सगळेच निकाल डायजेस्ट करतायत.
हो.
म्हणजे जे निवडणूक लढले, जे आजूबाजूला होते, पक्षातले जे वरिष्ठ होते, सगळेच ते निकालाचा आपल्या आपल्या परीने अर्थ लावतायत.
हम्म.
त्यामुळे यातनं ते काय शिकतात पक्ष म्हणून त्यावर तुम्ही जे काही प्रश्न विचारले की पुढे नेतृत्व कोण करेल, रचनेत काही बदल होतील का, अध्यक्ष बदलतील का, मला वाटतं की what is my take away, मी शिकलो काय याच्यातनं, या उत्तरामध्ये आपल्या या प्रश्नांची उत्तरं सगळी अवलंबून असतील.
हम्म. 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 हम्म.
मला असं वाट म्हणजे समजा मी असं कन्क्लूड केलं की आमच्या प्र म्हणजे त्या पक्षाच्या अध्यक्षांमुळे कदाचित आपल्याला अपयश आलं, तर मग ते पक्ष म्हणून ठरवावं त्यांनी की त्यांना अध्यक्षांमध्ये बदल करायचा आहे.
हम्म. हम्म.
किंवा आता जयंत पाटील सहा वर्षांपेक्षा अधिक काळ पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. दरम्यानच्या काळामध्ये पक्षाने बरीच स्थित्यंतरे बघितली आहेत, पक्षात उभी फूट पडली, नेते एकीकडे, कार्यकर्ते एकीकडे, अशा परिस्थितीमध्ये पण लोकसभेला त्यांना एक बरं यश मिळालं, विधानसभेला अपेक्षित यश मिळालं नाही.
हम्म. हम्म.
अशा वेळी पक्ष म्हणून ते या सर्व गोष्टींचा काय अर्थ लावतात, ते त्यांचा पुढचा रोडमॅप काय बनवतात, तर मला वाटतं की त्यांचं आकलन निकालाचं आणि त्यांचा भविष्याचा रोडमॅप ह्या दोन गोष्टींवर आपल्या या सर्व प्रश्नांची उत्तरं अवलंबून असतील.
हम्म. हम्म.
नक्कीच पवारांचं वय सगळं बघता, विशेषतः वय बघता ही अड म्हणजे प्रवास, तब्येत आणि मला वाटतं की पक्षाने पण, म्हणजे आपण युवकांच्या राजकारणाबद्दल इतकं बोलतो, ऐकतो, तर पक्षाने पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने, म्हणजे हा हे म्हणणं चुकीचं आहे की पवारांवर अवलंबून राहू नका, पण पक्षाची पण स्वतःची एक रचना असली पाहिजे.
हम्म.
पवारांकडनं तुम्ही प्रेरणा घेऊ शकता, ऊर्जा घेऊ शकता, पण मगाशी जसं मी म्हटलं की प्रत्येक गोष्ट पवारांनी करणं ही अपेक्षा धरणं चुकीचं आहे.
हम्म. बरोबर.
ते तुम्हाला जी दिशा दाखवतील त्या दिशेच्या दिश दिशेने जाणारी रचना तर तुम्हाला उभी करायला लागेल ना, कार्यकर्त्यांची फळी उभी करायला लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
कार्य म्हणजे विरोधातच राहायचं ठरवलेलं असेल तर विरोधाला म्हणजे पुढचे पाच वर्ष विरोधात बसताना काय मुद्दे मांडले पाहिजे कार्यकर्त्यांनी, तुम्ही कार्यकर्त्यांना ग्राउंडवर कसं बळ देणार आहात, तुम्ही पक्ष म्हणून काय रचना उभी करणार आहात, की पुन्हा फक्त नेत्यांभोवतीच आपली पक्षाची रचना उभी करायची, तर मग असे नेते तरी कोण आहेत दुसऱ्या फळीतले की जे पुढच्या पाच वर्षानंतर इच्छुक म्हणून आणि ताकदवर नेते म्हणून उदयाला येणार आहे, याच्यावर आपण पक्ष म्हणून काही काम केलंय का?
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
तर असे भरपूर सारे प्रश्न आणि पर्याय आत्ता त्यांच्यासमोर आपल्याला दिसतात. त्यावर त्यांची भविष्यातली दिशा काय आहे त्यानुसार ते पर्यायांची निवड करतील असं आत्ताचं चित्र आपल्याला दिसतंय. आणि आव्हानं म्हणाल तर मला वाटतं की सगळ्यात मोठं आव्हान आहे की तुम्ही लोकांशी संवाद साधत नाही आत्ता पक्ष म्हणून. म्हणजे एखादी घटना घडली त्याच्यावर बाईट देणं, किंवा आता जसं बीडचा मुद्दा हा शरद पवार यांच्या पक्षाने आणि त्यांच्या खासदारांनी, कारण ते ती त्या भागातलेच खासदार आहेत, त्या पक्ष पक्षाचे खासदार त्या भागातले, त्यामुळे त्यांनी तो अधिवेशनात लावून धरला.
हम्म.
तो आत्ता महाराष्ट्रातला सग आपल्या महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनातही तो मुद्दा चर्चेत आला, ती घटनाही गंभीर आहे. हे झालं ठीक आहे, पण तुम्ही पक्ष म्हणून आपली मांडणी काय आहे, आपली विचार म्हणून मांडणी काय आहे, आपण सदस्य नोंदणीवर काय काम करतोय, आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आज ना उद्या होणार आहेत, त्या दिशेने आपली काय पावलं पडतायत, त्यासाठी आपल्याला काय रिसोर्सेस आणि रचना आवश्यक असणार आहे, कार्यकर्त्यांना आज आपण काय मेसेज देतोय.
हम्म. हम्म. हम्म.
मला वाटतं की आव्हान म्हणण्यापेक्षा हे समजून घेण्याची गरज आहे की आत्ता किमान खालचा जो कार्यकर्ता आहे की जो ह्या सगळ्या वादळामध्ये पण पक्षफुटीनंतर पण तुमच्यासोबत ठामपणे उभा होता, त्या कार्यकर्त्याला आज माहितीच नाही आहे त्याला काय करायचं.
हम्म. हम्म.
आता याला आव्हान म्हणायचं का खेद म्हणायचं का खंत म्हणायचं मला माहीत नाही, पण हे वास्तव आहे आजचं.
हम्म. शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी ajit pawar आणि त्यांच्या पक्षातले इतर अनेक महत्त्वाचे तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हे शरद पवारांना जाऊन भेटले. सदिच्छा भेट होती असं सांगितलं गेलं. पण त्याच्यानंतर ajit pawar आणि sharad pawar यांच्या मनोमिलनाच्या चर्चा झाल्या. त्यावर काय वाटतं हे सांगाच, पण अपार्ट फ्रॉम दिस, वेगवेगळ्या वेळी की शरद पवारांची राष्ट्रवादी, त्यांचा पक्ष काय करणार, भाजपसोबत अलाइनमेंट होणार का, काँग्रेसमध्ये आपला पक्ष मर्ज करणार का, अशा वेगवेगळ्या पर्यायांची, शक्यतांची चर्चा केली जाते. काय वाटतं या पर्यायांबद्दल, शक्यतांबद्दल?
पर्याय आणि शक्यता मला वाटतं की अजित पवारांचा तुम्ही उल्लेख केला, आपण आधी अजित पवारांबद्दल बोलू. जसं लोकसभेचा निकाल आला आणि भाजपच्या रचनेमधले अजित पवार, म्हणजे का काय गरज पडली आपल्याला अजित पवारांची आणि काय केलं, तर लोकसभेच्या निकालानंतर सगळ्यात पहिलं करेक्शन जे महायुतीने केलं ते अजित पवारांचं परसेप्शन करेक्ट करण्याचं करेक्शन होतं, असं मा माझं निरीक्षण आहे. म्हणजे मग आपल्या पन्हाळा विशाळगड गडावर जी काही घटना घडली तिथे अजित पवारांनी जाणं, तिथल्या मुस्लिम कुटुंबांची भेट घेणं, तर एक चार पाच मुद्दे असे ठरवून अजित पवारांनी त्यावर सातत्याने कोर्स करेक्शन केलं.
हो हो हम्म.
मग ते मुस्लिम समाजाबद्दलची सहवेदना वेळोवेळी व्यक्त करणं असेल, सर्वसमावेशकता दाखवणं असेल, अगदी ऐन इलेक्शनमध्ये त्यांनी भाजपच्या कटेंगे तो बटेंगेला विरोध केला आणि एक हे तो सेफ आहे याला एन्डॉर्स केलं.
हो. हो.
म्हणजे आणि कॉर्डिनेशन जे त्यांचं युतीमधलं होतं, कॉर्डिनेशन आणि करेक्शन, त्यातला एक भाग होता तो शरद पवारांचा. या संपूर्ण निवडणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर अजित पवारांनी शरद पवारांना एक वेगळी सहानुभूती न मिळण्याची पुरेपूर काळजी घेतली.
हम्म.
या उलट शरद पवारांना वापरून स्वतःभोवती एक सहानुभूती तयार केली.
हम्म.
जनरली विशेषतः अजित पवारांसारखा माणूस, त्याची एक प्रतिमा आहे प्रीडिफाईंड लोकांच्या, मतदारांच्या मनामध्ये, तो माणूस जाहीर सभेमध्ये माझं चुक जाहीर कबुली देतो आपल्या चुकीची, त्याचा अजित पवारांना फायदा झाला.
हम्म.
त्यांनी दोन पद्धतीने काम केलं की साहेबांबद्दल मला आदर आहे, मला आस्था आहे, मला प्रेम आहे हे दाखवलं, आणि दुसरीकडे माझ्यावर अन्याय झाला ही मांडणी ते करत राहिले. ती मांडणी पण खूप सटल पद्धतीने करत राहिले आणि ती त्यांनी स्वतः नाही केली, कोणीतरी त्यांच्या वतीने, म्हणजे मध्यंतरी आईंनीच पत्र, आईंचं पत्र व्हायरल झालं एका सभेतलं, किंवा त्यांच्या पत्नी काही म्हणाल्या असतील, त्यांच्या आजूबाजूचे लोक काही म्हणाले असतील, तर त्यामुळे जी सहानुभूती साहेबांभोवती होती ती ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला थोडी अजित पवारांच्या बाजूने दिसली.
हो. हम्म. हम्म.
तसंच ह्या संपूर्ण रचनेमध्ये पवारांभोवती एक संदिग्धता, कन्फ्युजन किंवा संभ्रम ठेवण्यामध्ये पण अजित पवारांना यश आलेलं आपल्याला दिसतं.
हम्म. हम्म.
निवडणुकीच्या निकालानंतर जेव्हा अजित पवार आणि त्यांच्याबरोबरची सगळे नेते असे अचानक पवारांकडे जातात तेव्हा माझ्या मनात काही नाही, माझ्याबद्दलची सहानुभूती, म्हणजे अजित पवार आपली सहानुभूती कायम ठेवतात, मला साहेबांबद्दल आदर आहे ही भावना ते पुन्हा अधोरेखित करतात आणि पवारांभोवतीचा जो संभ्रम आहे तो वाढवण्याला पुन्हा बळ देतात. म्हणजे मी तरी ह्या तीन चार पद्धतीने ह्या घटनेकडे बघते. त्याच्या पुढे अजून काही घडलं म्हणजे आता ते आत काय बोलले, त्यानंतर आणि काय, म्हणजे राजकारण हा कायम शक्यतांचा आणि पर्यायांचा खेळ असतो, तर त्यात आणि काही शक्यता आणि पर्यायांबद्दल बोलणं झालं आहे का, आणि येत्या काळात आणि काही वेगळी राजकीय समीकरण आपल्याला बघायला मिळणार आहे का? तर मला वाटतं की शक्यतांबद्दल बोलण्यात काही अर्थ नाही, कारण हजारो शक्यता असतात. पण आत्ता ज्या राजकीय परिस्थितीमध्ये हा पक्ष आहे राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, तशा वेळेस अशा शक्यता आल्या नसत्या तर आपल्याला आश्चर्य वाटायला हवं होतं. कारण पक्षाचं जे ग्रूमिंग आहे ओव्हरऑलच ते सत्तेभोवती अनेक वर्ष झाले, याबद्दल स्वतः शरद पवारांनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलंय की सत्तेभोवतीच पक्षाच्या रचनेची अनेक नेत्यांना सवय असल्यामुळे त्यांना पक्षफुटीनंतर काय आव्हानांना सामोरं जावं लागलं किंवा महाविकास आघाडीमध्ये काय आव्हानांना सामोरं जावं लागलं, याबद्दल त्यांनी स्वतःच बऱ्यापैकी आपल्या आत्मचरित्रामध्ये पण लिहिलंय. त्यामुळे मला वाटतं की त्या पक्षाचा स्वभाव आणि रचना अशी आहे की त्यातनं आणि अजित पवारांचं जे एकूण नियोजन आपण बघितलं या निवडणुकीतलं, त्यातनं या शक्यता सर्व तयार झालेल्या आहेत किंवा त्याबद्दलची चर्चा आहे.
मॅडम, मी उल्लेख केलेल्या इतर दोन शक्यतांबद्दल पण सांगा किंवा पर्यायाबद्दल पर्यायांबद्दल सांगा. दोन चर्चा होतात की बीजेपी सोबत किंवा काही करून महायुतीसोबतची अलाइनमेंट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसमध्ये पक्ष आपला मर्ज करणे.
काँग्रेसबरोबर त्यांनी पक्ष मर्ज करावा ही म्हणजे अगदी जेव्हा पक्षाचे दोन भाग झाले आणि नेते सर्व एका बाजूला, एकोणीसलाही असा प्रयोग अजित पवारांनी केला होता, पण तेव्हा ते मोडून काढण्यात पवारांना यश आलं होतं, शरद पवारांना. पण यावेळी जे काही पार्टीमध्ये फूट पडली त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. त्यावेळेस पण अशी चर्चा झाली होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे पवारांनी आपला जो काही पक्ष आहे तो काँग्रेसमध्ये विलीन करावा, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मितीच मुळात काँग्रेसच्या नेतृत्वाला म्हणजे विशेषतः सोनिया गांधींना विरोध, त्यांच्या नेतृत्वाला विरोध अशातनं पवारांनी आपला वेगळा पक्ष स्थापन केला, आपलं स्वतःचं एक राजकीय अस्तित्व निर्माण केलं. तुमच्या मगाच्या प्रश्नाला जे मी उत्तर दिलं की साठ वर्षांची त्याची राजकीय कारकीर्द आपण नाकारू शकत नाही, त्याचं मूळ कारण हा पक्ष, या पक्षाचं अस्तित्व आणि त्या पक्षाच्या आधारावर पवारांचं असलेलं राजकीय अस्तित्व हे. त्यामुळे मला नाही वाटत की ते आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील किंवा तो पर्याय असू शकतो. आणि भाजप बरोबरच्या पर्यायाबद्दल म्हणजे किमान शरद पवार ह्या पक्षाचे नेते असताना, अध्यक्ष असताना असा पर्याय ते पुढे येऊ देतील का याबद्दल मी अजून कन्फर्म नाही आहे. त्याचं कारण असं की एकोणीस पासून जर पुढचं आपण पवारांचं राजकारण की जे आपण थेट अनुभवलेलं राजकारण आहे आपल्या पिढीने, त्यामध्ये पवारांनी सातत्याने आणि जाणीवपूर्वक भाजपला विरोध हे नरेटिव्ह कायम ठेवलं. काहीही झालं तरी भाजपसोबत जाणार नाही ह्या भूमिकेवर ते ठाम राहिले. त्यांनी त्याला जोड देण्यासाठी एक वैचारिक मांडणी आणि एक वैचारिक रचना पण बऱ्यापैकी उभी केली.
मग पुस्तकाच्या माध्यमातून असेल किंवा महाविकास आघाडीसारखा प्रयोग असेल, त्यांनी सातत्याने भाजप विरोध हे नरेटिव्ह कायम ठेवलं.
हम्म.
भाजपच्या विरोधातलं एक वातावरण जसं महाराष्ट्रात तयार झालं किंवा एक रचना महाराष्ट्रात तयार झाली, अशी रचना देश पातळीवर पण तयार होऊ शकते, ही प्रेरणा देणारे पवार राहिलेले आहेत. अशा वेळी ते अचानक भाजपबरोबर जुळवून घेतील हे मतदारांना किंवा नागरिकांना तरी पटेल का, असा विचार ते नक्की करतील असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ते अचानक पूर्णपणे भाजपशी जुळवून घेतील किमान ते अध्यक्ष असताना असं वाटत नाही. पण आत्ता त्यांच्या पक्षाची रच परत पक्षाच्या रचनेबद्दल आपण बोलूयात की आत्ता त्यांची ताकद जी आहे ती संसदेत आहे, दिल्लीत आहे.
हो. हम्म. हम्म.
आणि आत्ता जे अस्थैर्य आहे ते बऱ्यापैकी कुठेतरी म्हणजे आत्ता वरती गव्हर्नमेंट स्टेबल आहे, पण आकड्यांच्या गणितांमध्ये कुठेतरी जे थोडंफार अस्थिर्य होऊ शकतं ते संसदेत किंवा केंद्रीय पातळीवर होऊ शकतं आणि ती त्यांची स्ट्रेंथ आहे.
हम्म. हो.
आणि राजकारणामध्ये कोणीही आपल्या स्ट्रेंथवर काम करतं.
हम्म, हम्म.
तर मला वाटतं की त्यांची जी केंद्रातली स्ट्रेंथ आहे त्या स्ट्रेंथमुळे ही शक्यता चर्चेत आलेली आहे.
हम्म. आज ना उद्या किंवा दोन महिन्यांनी किंवा चार महिन्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असं सांगितलं जात आहे. शरद पवारांना किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला कमबॅक करायचा असेल तर तो पहिली पहिलं घोडा मैदान असेल ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं. तर या निवडणुकांमध्ये काय होणार किंवा त्या दृष्टीने त्यांची तयारी चालू आहे का? आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि शरद पवार हे समीकरण गेल्या काही वर्षात कसं राहिलेलं आहे?
मला वाटतं की विधानसभेच्या निवडणूक निकालानंतर पक्ष पातळीवर एवढी शांतता आहे एकूणच की आत्ता ते प्रिपेअर्ड आहेत लोकल बॉडीच्या इलेक्शनसाठी असं चित्र आता बाहेरून तरी दिसत नाही आहे.
हं.
शरद पवारांच्या वाढदिवसाच्या वेळी दिल्लीत जयंत पाटील जे त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत ते असं म्हणाले होते की त्याचा पक्षाचा एक मेळावा होईल पदाधिकाऱ्यांचा आणि तिथनं पुढे रचना ठरेल आणि तो बहुतेक जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होणं अपेक्षित आहे.
हं.
त्यामुळे त्यांची काय पुढची दिशा आहे, रचना काय आहे याबद्दल बऱ्यापैकी स्पष्टता आपल्याला त्या मेळाव्यामध्ये येईल असं दिसतं.
हं. हं.
कारण असा शेवटचा मेळावा झाला ज्याच्यात पवारांनी आपली निवृत्ती जाहीर केली आणि ती काही दिवसांनी माघारी घेतली आणि त्यानंतर भरपूर <laughs> महाराष्ट्राचा राजकीय पट उल उलथापालथ झालेली आपण बघितली आहे.
हो. हो. हं.
त्यामुळे मला वाटतं की ह्या कन्क्लुजनला येण्याआधी आपण त्या मेळाव्याची वाट बघायला पाहिजे.
हो.
आणि स्थानिक स्वराज्य संस्था आणि पवार पवारांचं राजकारण हे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणांमधनं सुरू झालेलं नाही आहे.
हं.
थेट विधानसभेच्या म्हणजे त्यांचं वैयक्तिक पॉलिटिक्स हे असेंब्ली इलेक्शन आणि एका वरच्या पातळीवरच्या निवडणुकीपासून त्यांनी सुरुवात केली.
हो. हं.
पण त्यांच्या कुटुंबामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचं राजकारण राहिलेलं आहे. म्हणजे ते त्यांनी मांडल्याप्रमाणे त्यांच्या आई होत्या किंवा अजित पवारांच्या राजकारणाची सुरुवात ही पूर्ण बँक आणि लोकल बॉडी इलेक्शन मधनं झाली किंवा रोहित पवारांनी पण त्यांच्या राजकारणाची सुरुवात ही जिल्हा परिषदेपासून केली.
हं. हो. हं, हं.
तर मला वाटतं की शरद पवारांनी त्यांच्या पॉलिटिक्समध्ये किमान अलीकडच्या दहा वीस वर्षामध्ये लोकल बॉडी इलेक्शनमध्ये थेट सहभाग कधी घेतलेला नव्हता.
हो.
ती जबाबदारी बऱ्यापैकी अजित पवार यांच्याकडे होती पक्षाच्या रचनेमध्ये.
हम्म.
आणि मग पक्षाचे जे अध्यक्ष असतील आणि अजितदादा आणि मग साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी सिस्टीम, असं त्याचं स्वरूप राहिलंय.
हम्म.
प्लस राज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं रचना अशी आहे की त्या त्या भागामध्ये स्टॉलवर्ट लीडर्स त्यांच्याकडे होते, म्हणजे तिथले ताकदवार नेते.
हम्म. हो.
त्यामुळे बऱ्यापैकी तिथल्या त्या नेत्याच्या इन्फ्लुएन्सने तिथल्या लोकल बॉडी इलेक्शन व्हायच्या किंवा त्या घडत आलेल्या आहेत. त्यामुळे आत्ता जी येणारी लोकल बॉडीची इलेक्शन असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असेल, त्या निवडणुकीला मला वाटतं की जर पवारांनी तोपर्यंत थेट म्हणजे अगदी आत्ता जसं विधानसभेला किंवा लोकसभेला सगळ्या निवडणुकीच्या रचनेमध्ये सहभाग घेतला तसा घेतला तर आपल्याला लोकल बॉडी आणि पवार असं इलेक्शन अनुभवायला मिळेल. पण तसं ते थेट इन्व्हॉल्व्ह होतात असं कधी अनुभवायला आलेलं नाही आहे मागच्या दहा वीस वर्षांमध्ये.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही निवडणूक अनेक अर्थाने वेगळी असेल. पण मी मगाशी म्हणले तसं की त्या संवे संमेलनामध्ये त्यांच्या काय दिशा ते ठरवतात, पवार स्वतःसाठी काय राजकीय दिशा ठरवतात आणि पक्षाला काय राजकीय दिशा देतात, यावरून येणाऱ्या अर्बन लोकल बॉडीच्या इलेक्शनमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनमध्ये त्यांची पक्ष म्हणून काय रचना असेल याबद्दल आपल्याला स्पष्टता येईल.
हम्म. मॅडम, शेवटचा प्रश्न. मगाशी आपण त्यांच्या समोरच्या त्यांच्या पक्षापुढच्या आव्हानांची चर्चा केली. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आता शरद पवार किंवा त्यांचा पक्ष हे अजित पवारांशिवाय लढवणार आहेत आणि स्थानिक मोठ्या नेत्यांशिवाय लढवणार आहेत, हेही त्यांच्या पक्षापुढचं आणखी एक आव्हान असेल का?
हो आहे. आत्ता या क्षणी म्हणजे ज्या परिस्थिती आणि जी शांतता पक्षाचे कार्यकर्ते अनुभवत आहेत त्या परिस्थितीमध्ये नक्कीच ते आव्हान आहे. पण मला वाटतं की खासदार आहेत त्यांचे मोठ्या संख्येने, काही ठिकाणी आमदारही निवडून आलेले आहेत, भले आकडा कमी असेल.
हम्म. हम्म.
आणि मी असं म्हणते एक जरी सदस्य असेल तरी त्या पक्षाला चान्स असतो.
हो.
त्यामुळे let's give them a fair chance to fight the election.
हम्म.
आव्हान आहेच ना, शंभर टक्के आहे.
हम्म.
एवढ्या कठीण राजकीय परिस्थितीला सामोरं जात असताना, इतका केऑस असताना आणि एवढा संभ्रम असताना कार्यकर्त्यांना मोटिवेशन देणं, त्यांना टिकवून ठेवणं, निवडणुकीला अजून एका सामोरं जाणं, म्हणजे आत्ता पक्ष म्हणून जे वातावरण आहे की काहीतरी गडबडच झाली आहे, गोंधळच झाला आहे, पार्टी म्हणून एक कोऑर्डिनेशनमध्ये थोडीशी कमी आपल्यासारख्या लोकांना दिसते, पण कार्यकर्ता तर राबलेला असतो ना, तर त्यांचं मोराल टिकवून ठेवणं, त्यांना पुन्हा एका लढाईसाठी तयार करणं हे नक्कीच चॅलेंजिंग असणार आहे.
हम्म. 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 हम्म.
सोपं काहीच नाही आहे.
हम्म. हम्म. मॅडम, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात.
विधानसभेचा निकाल शरद पवारांसाठी तसा धक्कादायक होता आणि त्याच्यानंतर आपण म्हणलो की बोललो त्याच्यावर की शरद पवारांचं राजकारण संपणार का किंवा संपलेलं आहे का यावर चर्चा झाली आहे. पण अशी चर्चा होत असताना शरद पवार काय करणार अशी पण एक उत्सुकता लोकांमध्ये दिसते. आता इथून पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांचा पक्ष कसा कामगिरी करतो यावर बरंच काही अवलंबून असेल, तेव्हा पण आपण इथे पुन्हा भेटू. तुर्तास इथेच थांबू. आपला खूप आपले खूप खूप आभार.
Thank you.